माणूस जन्मानं कधी मोठा होत नाही, माणूस कर्मानं मोठा होते. भगवान गोपाल कृष्णानं महाभारतात सांगितलं होतं ना अर्जुनाला, कर्मानं माणूस मोठा होते, माणसाचे कर्म तसे असावे लागतात. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही, गीता कुणाला सांगू अर्जुन आज.
कळतात रोज योद्धे
तो कृष्ण आज नाही,
गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. कळतात रोज योद्धे तो कृष्ण आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही.
अबलेस लुटणारे किती कंस पाहिले मी,
अबले सलूटणारे किती कंस पाहिले मी.
अबलेस लुटणारे किती कंस पाहिले मी, सीतेस शोधणारा, सीतेस शोधणारा हनुमंत आज नाही.
कळतात रोज योधे तो कृष्ण आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही.
म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, महापुरुषांचं वाङ्मय वाचा, संतांचं साहित्य वाचा. माझ्याकडे 200 रुपयात 7 पुस्तक आहेत. ग्रामगीता आहे, गीता बोधली अर्जुनाला, ग्रामगीता ही सर्व गावाला, राहू नये कोणी मागासलेला म्हणून बोलला देव माझा. एक ग्रामगीता आपल्या घरामध्ये घेऊन जा. आणि संतांचं साहित्य हे जगवते माणसाला. संतांना दूरदृष्टी असते, यांना आधीच माहिती होतं येणारा काळ हा कसा असेल. त्यांनी हे त्यावेळेस सांगून ठेवलं 50 वर्षाच्या अगोदर. थोडं मागं चला, 400 वर्षाच्या अगोदर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. थोडं अजून मागं चला, 800 वर्षाच्या अगोदर संत नामदेव महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात. काय झालं, हे खंजरी मी वाजवतो, सध्या ढिली आहे, बाजूनं शेगडी आहे, शेगडीवर शेका लागते, शेकली की जाग्यावर येते. अशी पहिले लोकांची शेका लागते, शेकेपर्यंत जाग्यावर येत नाही.
नाही.
काय झालं, प्रबोधन पूर्वीपासून होत आलं, सुधरेल तयारच नाहीत लोक. आयुष्य आहे तरी किती वर्षाचं? 60. या 60 वर्षात 3 टप्पे पडतात. आपण लहान असतो, बालपण, आई वडील कशातच बोलू देत नाहीत, थांब बेटा तू लहान आहेस तुला समजत नाही, गेलं बालपण. तरुण होतो, लग्न करून देतात, बायको घरात येते, बायको म्हणते थांबावं तुम्हाला समजत नाही, गेलं तरुणपण. म्हातारे होतो, लेकरं मोठमोठे होतात, लेकरं म्हणतात थांबा बाबा तुम्हाला समजत नाही, याला समजते कधी मला हेच नाही समजून राहिलं. क्या किया क्या किया क्या किया रे तूने जीवन दिया.
क्या किया, जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे. जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया. क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे. जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, अमृत को छोड़ा पीता शराब है, भगवन के नाम पे मुंह मोड़ दिया.
भूल भगवान के छोड़ा पीता शराब त्यो, भगवान के नाम से मोह मोड़ लिया.
या 10 आता गणरायाची हे होईल मिरवणूक, त्या dj मध्ये लहान लहान पोट्टे ज्याच्या ओठावर मिसूर फुटली नाही ते दारू पेतील. लहान लहान लेकरं व्यसनाकडे चालली आपली पिढी. ज्याच्या दुकानातली पिता त्याचे लेकरं डॉक्टर, इंजिनियर, वकील होतात. ज्याच्या फॅक्टरीतली पिता तो करोडो रुपयाचं कर्ज काढून विदेशात निघून गेला. पिणाऱ्याच्या पिढ्यान पिढ्या बर्बाद होऊन राहिल्या. मी आईच्या शपथनं प्रार्थना करेल तुम्हाला, जे 60च्या वर गेले, ज्यांचं वय 60च्या वर आहे, ते जर पीत असतील तर त्यांनी कीर्तन ऐकून सोहळ्याच्या भानगडीत पडायचं नाही. तुम्ही कोटा वाळवा, तुम्ही शिल्लक पेणं सुरू करा आणि जगाचा निरोप घ्या. तुम्ही सोडून जगावर उपकार करू नका. सारे जिंदगीभर नालायक धंदे केले, मग 60च्या पुढे म्हणते आता आपण पितही नाही, आता आपण खातही नाही, अबे दातानं चावत नाही हे सांग.
सारी जवानी में तूने, सारी जवानी में तूने किए पाप भारी, अब बुढ़ापे में काहे प्रभु को पुकारी, अब बुढ़ापे में काहे प्रभु को पुकारी. सारी जवानी में तूने, सारी जवानी में तूने किए पाप भारी, अब बुढ़ापे में काहे प्रभु को पुकारी, अब बुढ़ापे में काहे प्रभु को पुकारी.
म्हणून तुम्हा मायबापांना प्रार्थना आहे. आणि महिला मंडळ तुम्ही आता कमी आहे लोकसंख्येनं, म्हणजे सध्या आता तुमची गरज आहे. जिजा मातेनं छत्रपती शिवाजी महाराजले जन्माले आणलं, भीमाईनं बाबासाहेब आले, मंजुळा मातेनं तुकडोजी बाबाले. म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, तुम्ही कमजोर समजू नका स्वतःले. तुम्ही मनात आणलं तर काही करू शकता. नवरा पेत असेल त्याला समजून सांगा म्हणा जास्त पेणं चांगली नाही. ऐकत नशीन घरी घेऊन जा, खिडक्या दरवाजे बंद, टीव्हीचा आवाज फुल, मुलगी सोबत, मुलगा दरवाज्यात, घर पॅक. फक्त हा कार्यक्रम करताना त्यानं जास्त घेतलेली असेल तरच करजा. त्यानं जर कमी घेतली असेल तर पुरा कार्यक्रम उलटा. कमी घेतली असेल त्याला म्हणा जा और पी गया, तू भी क्या याद करेगा की जमीरचे पाला पडा था. बेवळा पुरा ताईट उन्हाला घरात कोणला हातात काडी घेतली, दुर्गे दुर्गट भारी तुझवीन संसारी अनाथनाचे अंबे करुणा.
तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवा जय देवा महिषासुर मर्दिनी, दुर्गारी समरवर दे तारक संजीवनी, जय देवा जय देवा जय जय.
काय होते, माणसाचं आयुष्य या व्यसनानं खराब झालं. म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, मोठं दुःख वाटते. आजही आपल्याला जायचं कुठं आहे? आज आपण तुम्ही पहा मेन मेन मुद्द्यावरून भरकटलो आपण. आज लाखो करोडो तरुण बेरोजगार आहेत, नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या नाहीत, त्यामुळे त्याचे लग्न होऊन राहिले नाहीत. ही शोकांतिका आहे, परिस्थिती गंभीर आहे. 35-35, 40-40 वर्षाचे पोट्टे झाले, मेळ नाही येऊन राहिला. कोरोनाच्या काळात कंपन्या बंद पडल्या. नाही तर काय व्हायचं, तिकडे खेड्याकडे पोराचे लग्न होत नव्हते, मग पुण्या मुंबई नागपूरकडे कंपन्या सुरू होत्या, मग पोरं तिथून खेड्यावरून इथं यायचे. आणि तिकडे बाप म्हणजे 2 महिने लग्नाला मुलगा काढला की पोरगा इकडे यायचा आणि बाप सांगायचा तिकडे मोठ्या छाती फुगून, मुलगा कंपनीत आहे. हे राहायचं कंपनीच्या गेटवर वान्यरावानी, साहेबाची गाडी आली गेट बंद, साहेबाची गाडी गेली गेट चालू, लग्न झालं की डुबली कंपनी. आज काय झालं, कंपन्या पडल्या बंद, पर्याय नाही. नोकरी शिवाय कोणी पोरगी द्यायला तयार नाही.
नाही.
पोरीवाल्याच्या अपेक्षा वाढल्या, उद्योगावाल्यालाही पोरगी कोणी देऊन राहिलं नाही. मग याले जबाबदार कोण? याले जबाबदार आहेत ते लोक ज्यांचं लग्न 90 ते 2000 या 10 वर्षात झालं. या 10 वर्षात ज्यांचे ज्यांचे लग्न झाले 90 ते 2000, ज्याचे लग्न नाही होऊन राहिले त्याचे गुन्हेगार हे आहेत या 10 वर्षातले. म्हणून ज्यांचे लग्न नाही होऊन राहिले तेनं येईले पकडा आणि तेले गच्चा दाबून खलास करून टाका. कारण त्या 10 वर्षात एवढी स्त्रीभ्रूण हत्या झाली, एवढ्या पोटातल्या पोटात पोरी संपवल्या गेल्या.
मुद्दा तोच आहे आपला परत. भारत माता, धरती माता, दुर्गा माता, जिवंत देव्या पोटात संपवल्या.
माता माता
जिवंत देव्या 9 दिवस उपवास करतील आता. मग तुमच्या श्रद्धेवर मला काहीच अडचण नाही. तुम्ही काय माया घरी येऊन राहिले का उसळ खायले, खिचडी खायला? मला काही अडचण असायला पाहिजे काय? भक्ती करण्याचा अधिकारी कोण? एक नवीन मार्केटमध्ये हे आलं होतं, महादेवाच्या पिंडीवर गळवा भरानं पाणी टाकायचं, एक लोटा जल सब समस्या हल. मी म्हणतो लोट्यानं नाही गुंडानं टाका, पण लोकांच्या माना कापून इस्टेटा जमा करून राहिले. नियत में अपनी खोट आहे, प्रॉपर्टीसाठी कोर्टात भांडणं सुरू आहेत, दुनियाभराचे लफडे आहेत. सकाळ संध्याकाळ मंदिरात जर महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकून राहिले, पाविल महादेव. भक्ती करण्याची लायकी असावी, पात्रता असावी, करा ना भक्ती. भक्ती भक्ती क्या करते हो, भक्ती में भी धोखा है, बिना आचरण चरित्र पावे सारी भक्ती खोका है.
चरित्र पावे सारी भक्ति, बिना आचरण चरित्र पावे सारी भक्ति खोखा है. अरे भक्ति भक्ति क्या करते हो, भक्ति में भी धोखा है. बिना आचरण चरित्र पावे सारी भक्ति खोखा है. बिना आचरण चरित्र पावे सारी भक्ति खोखा है.
एवढ्या पोरी मारल्या होत्या 10 वर्षात पोटातल्या पोटात. ती मुलगी आवाज द्यायची, आई मला नको मारू, शिकवायची इच्छा नसेल शिकू नको, हॉस्टेलमध्ये टाकतो. आई का मारत? विसरली राष्ट्रमाता जिजाऊला, अहिल्याबाई होळकराला. धनगर समाजात जन्माला आली होती अहिल्याबाई होळकर. सासऱ्याचं राज्य 23 वर्ष तलवारीच्या जोरावर सांभाळलं होतं. ती अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, काय आदर्श नसाव्यात आमच्यासाठी. प्राणाचं बलिदान दिलं यांनी. त्याच मुलीला पोटातल्या पोटात संपवलं आम्ही. जन्म देण्याकरता तुला आई पाहिजे,
जन्म देण्याकरता तुला आई पाहिजे,
अरे रक्षाबंधन करता तुला बहीण पाहिजे,
रक्षाबंधन करता तुला बहीण पाहिजे,
अरे व्हॅलेंटाईन डे करता तुला गर्लफ्रेंड पाहिजे,
व्हॅलेंटाईन डे करता गर्लफ्रेंड पाहिजे,
मग जन्म देण्यासाठी मुलगी कान पाहिजे, मुलगी कान पाहिजे.
अरे जन्म देण्यासाठी मुलगी कान पाहिजे,
मुलगी कान पाहिजे.
जन्म देण्याकरता तुला आई पाहिजे,
रक्षाबंधन करता तुला बहीण पाहिजे,
हे व्हॅलेंटाईन डे करता गर्लफ्रेंड पाहिजे, पण
जन्म देण्यासाठी मुलगी कान पाहिजे, मुलगी कान पाहिजे, जन्म देण्यासाठी मुलगी कान पाहिजे.
म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे. आज काय झालं, पहिले पोरावालेचा काळ होता, आज पोरीवालेचा काळ आला. पहिले प्रत्येक मुलगा गोरी पोरगी मागायचा. हा लागीन तर डांबर रोडवर झोपला तर ओळखू नये, एवढा काळा आहे म्हणे मला गोरी पाहिजे. एखादं तिरप पाय शेवाकडे पाहिजे बुंदी मागे, ते तिरपे म्हणे मला मुलगी गोरी पाहिजे. अबे तिरप्या तुले दिसली तर पाहिजे ते. जो तो मुलगा म्हणतोय मजला,
जो तो मुलगा म्हणतोय मजला बायको पाहिजे गोरी, अहो बायको पाहिजे गोरी. आता तुम्हीच सांगा पाहुण कुठं जातील काळ्या पोरी.
आता तुम्हीच सांगा पाहुण कुठे जातील काळ्या पोरी.
आज काय झालं परिणामानं सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, पण आज अपेक्षा वाढल्या लोकांच्या, अपेक्षा वाढल्या. काय झालं, प्रत्येक जण फक्त इस्टेट पाहून राहिला. आता पोरीच्या बापांना विनंती, होणारा जावई किती लाख रुपये महिना कमावते हे मायने नाही रखता. 1 लाख रुपये महिना कमावते होणारा जावई, पण महिन्याची 10,000 90,000 जर महिन्याची त्याची बारची उधारी असेल तर ते कामाची नाही.
नाही.
उरेल 10,000 गंजी पत्त्या धारते तो. आणि अजून एक प्रॉब्लेम झाला, काय झालं, नात्यामधला विश्वास कमी झाला, घटस्फोटाचं प्रमाण वाढलं, नात्यातला विश्वास कमी झाला. आजपासून थोडं मागं चला. इथं जर लहान लहान लेकरं असतील तर इकडून घरी गेल्यानंतर आपल्या आजीला प्रश्न विचारायचा, आजी ज्यावेळेस तुझं लग्न झालं तुला पसंत कोणी केलं होतं, आजोबानं की आजोबाच्या बापानं? एक एक महिना नवरदेव नवरीची भेट नव्हती होत. खोटं वाटेन तर विचार आहे म्हाताऱ्या बुडील बोलल्या होत्या काय तुम्ही तर. एक एक महिना ज्यांनी सुना पसंत केल्या त्यांचे संसार अजूनही टिकून आहेत. मग आज तर प्रेम लय उतवालं. वो लडकी मेरी जान.
तू नहीं तो ये रुत ये हवा, क्या करूं क्या करूं, दूर तुझसे मैं रह के बता क्या करूं क्या करूं. सुना सुना है जहां अब जाऊं मैं कहाँ, सुना सुना है जहां अब जाऊं मैं कहाँ, बस इतना मुझे समझाना. भीगा भीगा है समा ऐसे में है तू कहाँ, मेरा दिल ये फूका.
म्हातारे म्हणतील हे अभंग कोण्या देवाचे होत, हे अभंग म्हटले नाही तर पोट्टे पाट्टेचे फाउंडेशन फिट होत नाहीत. मॅम करून पाहिली एक दिवस अध्यात्म रामकृष्ण हरिमा कीर्तनात तिघच जण उरले.
पहिल्याला विचारलं कसं वाटलं कीर्तन, म्हणे आपण नाही ऐकलं. म्हटलं बसला कसा काय, म्हणे साऊंड सिस्टीम आपली होय. कीर्तन म्हणजे मरण समजतात, डिजिटलचं युग आहे, रिमिक्स कीर्तन द्या लागते. म्हणून तुम्हाला प्रार्थना, हसत खेळत जीवन जगा. मनोरंजन सहज घडते, मनोरंजन बाजारात विकत भेटत नाही. आणि काय नाही तर काही काही जणांच्या चेहरे पहा तुम्ही, त्याच्याकडे पाहिलं की मुर्देच दिसतात ते. तू हसणं तुले रोग झाला काय, चल ना कीर्तनात, तब्येत नाही ना बरोबर, थोडंसं तर बस, ताप किती आली, मरतं कधी हे तर सांग. एक दिवस प्रत्येकाले जा लागते. मौत से किसकी रिश्तेदारी है, आज मेरी तो कल तेरी बारी है. करो मत लाख मगरूरी, खुदा घर सबको जाना है,
खुदा घर सबको जाना है,
ईश्वर घर सबको जाना है.
करो मत लाख मत दूरी, खुदा घर सबको जाना है.
म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, आपण गेल्यानंतर दोन लोकांना नाव काढलं पाहिजे, असं जगा. लोक म्हणतात 120 वर्षाचा म्हातारा होऊन मेला. मी म्हणतो एवढा जगला कायले? बरं जगायला हरकत नाही, एवढा जगला पण शेजाऱ्याच्याही कामी नाही आला. त्यापेक्षा दोन 60-60चे परवडले, चांगले परवडले. माणूस जन्मानं कधी मोठा नाही झाला, माणूस कर्मानं मोठा होतो. म्हणून आईच्या आणि आपण गेल्यानंतर आपली जयंती पुण्यतिथी साजरी होणार ये गलतफहमी दिमाग में से निकाल डालो.
नहीं.
आपण गेल्यानंतर फक्त तेरवी. रघुपती राघव राजा राम, 13 दिवसान जेवायचं काम.
रघुपती राघव राजा राम, राधीसान जेवायचं काम.
वर्षभरानंतर बाप आठवते, वर्ष श्राद्ध, वर्षातून दोनदा फोटो बाहेर निघते, अखरपक पितृपक्ष अमावस्या. माय सांगते पोराले, बाबू आबाले बाहेर काढतो. पोरग विचारते, आई आजोबा कुठे? बाबू आजोबा पोत्यात आहे, पोत सज्जावर आहे. बुड्याचं मुक्काम वर्षभर पोत्यात, 2 दिवस बहिर. बुड्याचा फोटो, त्याच्यासमोर वासाची अगरबत्ती, फोटो ठेवायला जाते पोरग, तर त्याची माय सांगते, बाबू इकडे आणतो आबाले. पोट्ट विचारते काय झालं आई? नाही त्याच्या अंगावर धुळला जमा झाला. अशी फळा घेते ना असा झटकून काढते सासरा, मग ठेवते फोटो त्याच्यासमोर बुंदी, ते वळे पापड कुरळ्या भजे. बुडं फोटोतून पाहते, बिना वरणाचा मेलो बे, वरण नाही दिलं बे न खायले. अरे मेल्यावर काय नाटकं करता? कबीर महाराज सांगतात, जिंदेपन में रोटी न देवे, मरे बाद पछतावे.
बाबा मरे बाद पछताए रे बाबा मरे बाद पछतावे,
अरे मुठ भर चावल हाथ में लेके,
मुठ भर चावल हाथ में लेके,
कौवा काव बुलाए बाबा.
कैसे करियो रे अडानी दुनिया, कैसे करियो रे
भजन बिना
कैसे करियो रे अडानी कैसे करियो रे.
म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, खरी भक्ती कोणती? जन्मभर त्या मायबापाले दुखवू नका. आपली भक्ती हे आहे. आपले गुरु त्याचा मान सन्मान ठेवा. या कार्यक्रमामागचा उद्देश कोणता? आदरणीय नरेंद्रदादा जिचकार, बहुजन विचार मंच, त्यांच्या वतीनं आज हा कार्यक्रम या मंडळामध्ये देण्यात आला. नरेंद्र भाऊ थोड्या वेळात कार्यक्रमाला हजर राहतील. आमचे अल्पेश दादा इथं आहेत, तरुण भाऊ आहेत, धडपड घेऊन राहिले. साऊंड सर्व्हिस आहे, आमचे मित्र आहेत नितेश भाऊ, 2-3 अजून मित्र आहेत. ही पूर्ण व्यवस्था लावली. आपल्या मंडळाचे अध्यक्ष संजय दादा भेलकर, संदीप भाऊ इंगोले, राजनजी बाराई, बरीचशी मंडळी आहेत, सर्व सदस्यगण महाराज आहेत. धन्यवाद देतो महाराज, बड़े प्रसन्न हुए आपसे मिलके. मराठी समझ में आती आपको? कोई वांदा नहीं. म्हणून तुम्हा सर्व माय आणि सर्वात महत्वाचे बापा तुम्ही, आमची काही किंमत नाही, आम्ही झिरो आहोत. हे पाय, या स्टेजवर असणारा झिरो असते, झिरो. तुम्हाला सांगतो मी, किंमत ठेवणं तुमच्या हाती आहे. तुम्ही जर ऐकायला आले नसते समजा, म्या सांगितलं कोणाला असतं, म्या काय या स्पीकरले सांगितलं असतं काय, की फोकसले सांगितलं असतं? फोकस आज परिवर्तनाची गरज आहे. त्यांना म्हटलं असतं मी काय ट्यूबलाईट हो काय आता? तुमच्यामुळे आमची किंमत आहे. म्हणून तुमचं हे प्रेम कायम टिकून राहावं. आणि आज गरज आहे या कीर्तनाची तरुणांना, कारण आयुष्यात दोन चेहरे लक्षात ठेवावे. एक काय झालं, तरुणाची दिशा भरकटली हो, लय विचित्र काम झालं. काय झालं, ॲडव्हान्स म्हणजे ॲडव्हान्स ॲडव्हान्स ॲडव्हान्स, या ॲडव्हान्सच्या नावावर काय झालं, हे आमच्या अमरावती, अकोला हे जे छोटे जिल्हे आहेत अजून, याच्यात तरी समजा काही हरकत नाही, पण हे जसे तुमचे इकडे पुढे वाढत चाललं ना, नागपूर, पुणा, मुंबई, लहान लहान 12-12, 10, 11-11 वर्षाचे पोरं पोरीस त्याच्या हातात सिगरेट दिसते. काही मान मर्यादा, काही तरुण तरुण पिढी म्हणजे जे उद्याचं भविष्य आहे, उद्याचा भारत आहे, त्यांच्याकडे बघून असं वाटते की ही देशाची संपत्ती आहे. स्वामी विवेकानंद म्हणायचे, या देशातील ज्या देशात सर्वात जास्त तरुणांची संख्या आहे ते त्या देशाचं भविष्य आहे.
आज या देशातला तरुण व्यसनाच्या अधीन गेला. आज या देशातला तरुण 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 पोरं आत्महत्या करून मरून राहिले. छोट्या छोट्या गोष्टीसाठी आत्महत्या. आई बोलली आत्महत्या, बाप बोलला आत्महत्या, शेजाऱ्याशी भांडण झालं आत्महत्या, मित्राशी पटत नाही आत्महत्या, परीक्षेत नापास झाला आत्महत्या, उद्योगात अपयश आला आत्महत्या, थोडासा कोणासोबत काही हे झालं आत्महत्या. एक कारण नवीन निघाला आत्महत्येले, लेटेस्ट निरा हलकट कारण. त्याला विचारा काऊन मरतो, तो आपल्याला सांगते मी मरत नव्हतो, पण कालपासून तिला कॉल करून राहिलो, माझा एकही कॉल तिने उचलला नाही, मी मेसेज पाठवला तिने रिप्लाय सुद्धा दिला नाही. मी विचार केला या जगात आपलं कोणी.
जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार.
वा,
अरे मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार. जब तक
सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार.
म्हणून तुम्हाला प्रार्थना, प्रेम करू नका असं माझं म्हणणं नाही, प्रेम जरूर करा. आपला मुद्दा म्हणतात तुटला. लहान लहान लेकरांनी इकडून घरी गेल्यावर आजीले प्रश्न विचारायचा, आजी तुले पसंत कोण केलं? आजोबानं की आजोबाच्या बापानं, ज्यानं जन्मभर जिंदगीत कधी बुड्यानं बुडीले I love you नाही म्हटलं, जन्मभर भांडणच झालं, पर उनके गालियों में भी प्यार था. नात्यामध्ये विश्वास होता हो. विश्वास कमी झाला नात्यातला, आता विश्वासच नाही राहिला नात्यात. कोरोनाच्या काळात सगळ्यात जास्त घटस्फोट झाले, सगळ्यात जास्त. विश्वास कमी झाला नात्यातला. मैं कहता हूं एक बार भरोसा रख के तो देखो, साला सामने वाले को शर्म आनी चाहिए, त्याला लाज वाटली पाहिजे की कितना बड़ा आदमी है, कितना बड़ा दिल है इसका. आणि माफ करायला शिका. आयुष्याचा भरोसा नाही. वाद झाले असतील, मले सांगा, इस्टेटसाठी भावाचं बहिणीचं भांडण, प्रॉपर्टीसाठी रक्षाबंधनाला जात नाही हो भाऊ, भाऊ बिजली येत नाही बहीण. मग दोघाही पैकी एक मेल्यानंतर त्याच्या प्रेतापाशी येते आणि मग सगळं दुःख रडण्यात सांगते.
कोरोनाच्या काळात आईच्या प्रेताले मुलानं हात लावला नाही. गर्व आहे कायचं नेमकं? पैसा, इस्टेट, बंगला, गाडी, शरीर, पर्सनॅलिटी, म्हणजे नेमकं आहे कशाचं गर्व? जो छोड़ के ही जाना है, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली.
पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
तू लाख हिफाजत कर ले,
तू लाख करे रखवाली, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
कोरोनाच्या काळात एका कुटुंबातले 19 जण मरण पावले. इस्टेट एवढी होती त्याच्याकडे, 19 जण एका कुटुंबातले मरण पावले. उचलणारा कोणी नव्हता, जेसीबीनं प्रेत उचला लागले. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे.
नाही रे नाही कुणाचे कोणी, अरे बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कुणाचे सगळे सोयरे. नाही रे नाही कुणाचे कोणी,
नाही रे नाही कुणाचे कोणी.
ते
म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, आज खऱ्या अर्थानं गरज आहे. गाडगे बाबा सांगायचे, भुकेल्याला अन्न द्या, तहानलेल्याला पाणी द्या, अळाण्याला ज्ञान द्या. आपल्याच्यानं जे देणं होते ते देणं शिका. माणूस दिल्यानं मोठा होते बरं. ज्यांच्याकडे वर्गण्या बाकी असतील त्यांनी वर्गण्या द्या, देत चला हो. म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, आपण कोणाच्या तरी यादीत राहिलो पाहिजे आणि आपण चांगल्या यादीत राहिलो पाहिजे. म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण किती काही लुबाडा, किती काही मिलावट करा, भक्ती म्हणजे कोणती? तुम्हाला भक्तीचा कन्सेप्ट सांगतो साधा. एखादा दुकानदार आहे, बरोबर?
खूप देवाची पूजा करून राहिला आणि ग्राहक आले मिलावटचा सामान विकून राहिला. बरोबर आहे, भक्ती नाही होई ना हो. नफा कमवा पण वाजवीपेक्षा जास्त नाही, आणि तो द्यावा लागते भरून. तेली मारे दारोदार. तेली म्हणजे कोणता जातीवाला नाही, ते तेल ज्याच्याजवळ राहते की नाही माप, तो तेली मारे दारोदार खुदा मारे एक बार. म्हणजे एखाद्याचा माप समजा आपण कापून राहिलो, ते तेल टाकता टाकता थोडं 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 माप काढून राहिलो, आणि त्याच्या जर मनात आलं आणि त्यांना हातातला टिपच सांडवला तर पूर्ण मापाचा. आयुष्यात एक CCTV camera असा आहे, त्याच्याजवळ सगळा हिशोब आहे, तिथून सुटणार नाही कोणी. म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, आईच्या शपथनं भीक मागतो मी आज, खऱ्या अर्थानं जगाले दाखला देत फिरायच्या भानगडीत पडूच नका. स्वतःला माहीत असलं पाहिजे की मैं क्या कर रहा हूं. आता मी एखादं पाप केलं, यांना माहीत नाही, यांना माहीत नाही, कोणालाच माहीत नाही, स्वतःला तर माहीत आहे ना. नीचे बैठते क्या महाराज? धन्यवाद देतो महाराजसाठी, टाळ्या वाजवा एकदा, सहकार्य करून राहिले सुंदर इथं सर्वधर्मीय गणेशोत्सव मंडळ, मी धन्यवाद देतो. आणि आज तुम्हाला प्रार्थना आहे, या कलेच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत बोलण्याचा योग आला. माझं नाव रामपाल आहे. मी ज्यांच्यामुळे कीर्तन करायला शिकलो ते Satyapal Maharaj. इथं गुरुदेव सेवा मंडळात मी येऊन गेलो कीर्तनाला. आमचे मोहनभाऊ चोरे आहेत, आदर्श कोळंबकर, बरीचशी मंडळी आहे गुरुदेव सेवा मंडळाची. पुढे गोदनीत डॉक्टर गजानन रावजी काकळ आहेत आणि आदरणीय ज्ञानेश्वर दादा रक्षक, गुरुदेव किराणा, ही मंडळी सहकार्य करत राहते. आणि तुम्हा मायबापांना प्रार्थना, या गणरायाच्या निमित्तानं शपथ घ्या, येईल सहकार्य करा मंडळावाले.